तर पुण्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पुण्यामध्ये जात पूरस्थितीचा आढावा घेतलाय. मुख्यमंत्री Eknath Shinde हे पुण्यात पोहोचले असून त्यांनी संपूर्ण पूरस्थितीचा आढावा घेतलाय. सोबतच पूरग्रस्तांसोबत त्यांनी संवाद सुद्धा साधलाय. तसंच सतर्क प्रशासनामुळे पुण्यामध्ये मोठा अनर्थ टळलाय.
ज्या दिवशी पहिल्या वेळेला पूर आला तेव्हा तिथून सगळं पाहत होतो कंट्रोल रूम मधून, आणि तेव्हा जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, NDRF, collector, महापालिका आयुक्त, इव्हन आर्मीच्या अधिकाऱ्यांना देखील मी सांगितलं की तुम्ही देखील तात्काळ या सर्व आमच्या पूरग्रस्तांच्या मदतीला जा. आणि मी सांगतो, पहिली घटना अशी आहे की सगळ्या टीम गेल्यानंतर फायर ब्रिगेडची पण टीम आपली काम करत होती, सगळ्या टीम गेल्यानंतर मग आर्मी जाते, परंतु यावेळेस सुरुवातीलाच आर्मी आली आणि आपल्या मिलिटरी आली आणि आपल्या सर्व लोकांना मदतीचा हात दिलेला आहे.